जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
पन्हाळा तालुका काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये संपन्न झाली. या बैठकीला कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय आमदार श्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांनी योग्य असं मार्गदर्शन केलं. त्यांनी आपल्या भाषणामध्ये जिल्हाध्यक्ष या नात्याने पन्हाळा तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष वाढीसाठी आपण कुठेही कमी पडणार नाही. इथे जमलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या गावागावामध्ये काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कसे वाढतील यासाठी प्रयत्न करण्याचं त्यांनी आवाहन केलं. एक दोन महिन्यांमध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्ष प्रचंड ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी सुद्धा अत्यंत जोमाने कामाला लागावं. आणखी कोणी कार्यकर्ते काँग्रेसमध्ये येण्याची इच्छुक असतील त्यांना सुद्धा यामध्ये सहभागी करून घ्यावं असं त्यांनी सूचित केलं. त्यानंतर त्यांनी गावचं प्रत्येक कार्यकर्त्याला 10 मिनिटांचा वेळ देऊन प्रत्येक गावाचा त्या कार्यकर्त्यांकडून आढावा घेऊन त्या गावांमध्ये आपला गट वाढवण्यासाठी प्रयत्न करा अशा सूचना दिल्या. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व काँग्रेसचे गटनेते विधान परिषदेचे आमदार माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, गोकुळ दूध संघाचे संचालक बाबासाहेब चौगुले, भैयाजी शेळके, प्रवीण केसरकर, पन्हाळा काँग्रेसचे अध्यक्ष जयसिंग हर्डीकर, उपाध्यक्ष पावे पाटील, पाटील माझगाव निवास पाटील सर, कसबा ठाणे सुनील पाटील, पुनाळा दिनकर पाटील, वेतवडे सागर भूमकर, माळवाडी रावसाहेब पाटील, पाट पन्हाळा BR Patil, माजी पंचायत समिती सदस्य राजू ममुलकर, वाळवली प्रकाश पाटील, पणुत्रे अर्जुन पाटील, अरुण तळेकर, किसरूळ मनोहर पाटील, विलास पाटील कळे, हमीरराव चौधरी मरळी, भगवान चोपडे शिंदेवाडी, संतोष खोत कोतवाडी, बाळासा कुंभार माझगाव, माझगाव ग्रामपंचायत सदस्य AK Chougule, Jalinder कुंभार, सरदार लोखंडे, अरुण कुंभार युवा कार्यकर्ते, राहुल कांबळे, अनिल माने सदस्य तसेच पन्हाळ्यातील काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते व नेते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.